केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा राज्यमंत्री तथा रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार श्रीमती रक्षा खडसे यांची महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय कुस्ती खेळाडू गणेश गोरे यांनी कोथळी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी मुलींची शाळा येथे जाऊन भविष्यातील नोकर भरतीमध्ये महाराष्ट्रातील सलग 2-3 वेळा यश संपादन केलेल्या राष्ट्रीय खेळाडूंना नोकरीची संधी मिळावी, आंतरराष्ट्रीय पदक विजेत्या खेळाडूंना अनुदान किंवा भत्ता चालू करावा, महाराष्ट्राच्या आर्थिक परिस्थिती हालाखीची असलेल्या खेळाडूंना केंद्र शासनाकडून प्रोत्साहन देण्यात यावे यांसह अनेक मागण्या मंत्री रक्षा खडसे यांच्याकडे करण्यात आल्या. रक्षा खडसे यांनीही मागण्यांची योग्य दखल घेतली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी बेसबॉलचे आंतरराष्ट्रीय खेळाडू सौरभ गायकवाड उपस्थित होते.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.